तारीख बारा एप्रिल. सकाळी सकाळी बीडमध्ये राजकारणाचं तापमान अचानक वाढलं. कारण होतं आमदार शिरसागर यांच्या चोरे नावाच्या पीएने लेखापाल गणेश पगार यांना धमकी दिली. ती पण कोणती तर मारून टाकतो तुला व अश्लील शिवीगाळ. धमकी कोणाच्या मोबाईलवरून दिली तर थेट संदीप शिरसागर यांच्या मोबाईलवरूनच. त्यानंतर तक्रार थेट पोचली पोलीस अधीक्षकांकडे आणि बीडचं राजकारण पुन्हा एकदा उकळायला लागलं. पण खरी आग तेव्हा लागली जेव्हा समोर आला एकोणचाळीस कोटींचा महाघोटाळा. हो, बरोबर ऐकलं आपण, एकोणचाळीस कोटी रुपयांचा घोटाळाच. बीड जिल्ह्यातील शिक्षक बदल्यांचा डाव आणि त्यामागील त्रिकूट म्हणजे सुरेश धस, संदीप शिरसागर आणि सय्यद अब्दुल्ला. हा गौप्यस्फोट केलाय ओबीसी नेते बाळासाहेब सानप यांनी. त्यांनी पत्रकार परिषद घेऊन थेट सांगितलं आहे की दोन हजार चौदा मध्ये जेव्हा आंतरजिल्हा बदल्या सुरू होत्या तेव्हा तब्बल तेराशे शिक्षकाकडून प्रत्येकी तीन लाख रुपये उकळले गेले. थोडक्यात एकोणचाळीस कोटी रुपयाचा घोटाळा झाला. आणि पैसे गेले कुठे तर धस, शिरसागर, अब्दुल्ला यांच्या खिशात, असा थेट आरोप यांनी केला आहे. तसेच ते म्हणाले की सातशे शिक्षकांना अजून पगार मिळाला नाही. शिक्षकांनी दीड वर्ष आंदोलन केलं आणि या सगळ्याच्या मुळाशी होतं कोण तर हे तिघे. जागा नव्हती तरी यांनी भरत्या केल्या. राजकारण नव्हे, ही सरळ सरळ लूटच आहे. बिंदू नामावली हा मुद्दा गेल्या दहा वर्षात कुठेच नव्हता, पण आज पुन्हा तो समोर आलाय. सानप म्हणतात तेराशे शिक्षकात फक्त एकशे एकोणऐंशी वंजारा समाजाचे आहेत, मग इतरांना वगळून एकाच समाजावर नेमका नियम का टाकलाय? जातीत तेढ निर्माण करण्याचा डाव आहे का हा? बीडमध्ये बिंदू नामावली म्हणजे डोक्याला ताप. मुंडे कुटुंबावर आरोप झाले, धमक्या, हत्या, व्हायरल लीड्स आणि दरवेळी बिंदूचा मुद्दा पुढे केला गेला. सुरेश धस यांना मिळाली विरोधकांची साथ आणि आता पालकमंत्री अजित पवार यांनी घेतली याची गंभीर दखल. समिती स्थापन झाली. बीडमध्ये खरंच बिंदूनुसार भरती होते की नाही हे लवकरच स्पष्ट होईल. दुसरीकडे संदीप शिरसागर एका पाठोपाठ एक प्रकरण, ऑडिओ क्लिप नायब तहसीलदारांना धमकी देताना, व्हिडिओ क्लिप सेल्स मॅनेजरला मारहाण करताना, आता तर त्यांच्या लेखापालाला धमकावलं आहे. दहशत की दबाव तंत्र याला नेमकं म्हणायचं तरी काय, असा सवाल विचारला जात आहे. या सगळ्यावर अजित पवार गटाचे नेते आणि संदीप शिरसागर यांचे सख्खे भाऊ योगेश शिरसागर मैदानात आले आहेत. त्यांचा थेट आरोप आहे की आम्हाला ब्लॅकमेलिंग केलं जाते. रजिस्ट्री ऑफिस, तहसील, पंचायत समिती सगळीकडे संदीप क्षीरसागरला दबाव तयार केला जात आहे. आता हे प्रकरण पोहोचणार थेट मुख्यमंत्र्यांकडे. फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे या सगळ्यांकडे ही तक्रार जाणार आहे. पण या सगळ्या गदारोळात एक मोठा प्रश्न आहे, संदीप शिरसागर खरोखर गुन्हेगार आहेत का, की मग त्यांच्या सामान्य माणसाच्या प्रश्नासाठी तोंड वाजवून न्याय मागणार लढवय्ये? एकोणचाळीस कोटींचा घोटाळा खरं की खोटं? बिंदू नामावली जातीय समीकरण की राजकीय स्ट्रॅटेजी? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्यांवर कारवाई होणार का, की प्रकरण पुन्हा फाईलमध्ये गाडलं जाणार?
तुम्हाला काय वाटतं, संदीप क्षीरसागर यांच्यावर खरंच कारवाई झाली पाहिजे का, की ते आपल्या मतदारसंघात रिझल्ट देणारे म्हणून अशा पद्धतीने काम करतात का? तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.